अपना, ये जो चिराग है उसको उजाला रहती वो अपना उजाला Oh, no. já vem de novo para as caras de segunda last आलेले आहे ते कार्यकर्त्याची कंपना त्याची जाणीव आहे सर्वांना सांगितलं अडीच वर्ष हे राहतील अडीच वर्ष ते राहतील अडीच वर्ष तुम्हालाही थांबावं लागेल परंतु काम करायला कुठे कमी पडणार नाही मी मंदिर पहिला पालक म्हणजे म्हणण्याची सधी मला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली पाहिजे मग ती कोणती निवडणूक येऊ द्या सत्तार तयार आहे आता परवा काही लोक म्हणले सत्तार वेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्तार वेळी पत्रकार विचारतात काय सत्तार तुम्ही कल्याण कल्याण कळे तुम्ही सत्तार वेळी सत्तार तुमचं काम केलं का केलं नाही बाबा माझं नाही काम केलं मग कोणाचं केलं

त्यांना गोड वाटली बरोबर काय झालं माहित नाही आता मात्र तुम्हाला ते पाकिस्तान म्हणायला लागले आता झालं पाकिस्तान हिंदुस्थान म्हणून सत्तार साहेब ही जी मंडळी आहे ना आता ठीक आहे तुम्ही प्रसंगी करार म्हणत होते त्याच्यामुळे आम्हाला काय वाटत परंतु या मंडळीने कधीही तुम्हाला किचन कॅबिनेट चा सदस्य ते तुम्हाला मानू शकत आणि हे सत्ता पहिल्या मी कळतं तुम्हाला असं वाटतं त्यालाही कळत त्यालाही कळतं पण आता परिस्थिती जशी ती तशी पुढे जाऊ शकता अशी